नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Ashish Juwale Vlogsमध्ये. आणि बघू शकता आता एक मिनिट दाखव तुम्हाला किती वाजलेत, 11:51 झालेत. आणि मी इथे ब्लॉग करायला यासाठी आलोय की ही जी लाईट लावले ना, ह्याचा तुम्हाला थ्रो दाखवतो. ही मडडॉगची स्काउट एक्स लावले आणि या एचडीच्या मिनी फॉग लाईट लावले. तर आपण आता बाईकवरती चाललोय. बघा सगळं आणलंय फक्त तुमच्यासाठी, तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू भेटावं म्हणून की आपल्या गाडीची लाईट कशी आहे आणि नाईटला राईड करताना तिचा थ्रो किती आहे. चल आपण भेटूया. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय काळोखाच्या एरियामध्ये, एकदम डार्क साईडला चाललोय. इथं लाईट बीट काय नको, अरे कुत्री बित्री नको पाठी लागायला. दुष्काळात 13वा महिना व्हायचा आपला. कुठे इथं उजेडच आहे रे इथे पण. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा आपल्या मिनी फॉग लाईटचा उजेड आहे एवढा. आणि हे स्काउट एक्स जे मडडॉगचे लावलेत ना त्याचा उजेड आहे. हे मिनी फॉग लाईट बंद करतो. ओके, हा बघा, तर आपला स्काउट एक्सचा उजेड आहे, हा मिनी फॉग लाईटचा आहे. या मिनी फॉग लाईट मध्ये आहेत ना दोन प्रकार आहेत. तुम्हाला एक मडडॉग बंद केला, आता मिनी फॉग लाईट मध्ये हा बंद झाला, हा अप्पर आहे. ओके, व्हाईट लाईट आहे, मिडल मध्ये बंद आहे, ऑफ आहे, आणि खाली येलो लाईट आहे. तिकडे दाखवतो, सगळ्या लाईटी बंद करतो. ओके, हे आपल्या नॉर्मल गाडीची लाईट आहे. हे मिनी फॉग लाईट तर तिचा अप्पर आहे, मिडलला ऑफ आहे, आणि खाली बटन दाबलं तर डिप्पर चालू होतो, त्याला येलो लाईट आहे. ओके, ही गाडीची लाईट आहे, गाडीचा अप्पर कुठे गेला बघा, आणि आपली मडडॉगची लाईट आहे. तर एकदा हे दोन्ही पण लाईट चालू करून आपण जरा राऊंड मारून येऊया, म्हणजे तुम्हाला समजेल. म्हणजे इथे एवढा काळोख नाही भेटला आपल्याला, आपण एका काळोख ठिकाणी जाऊ. बाईक मित्रांनो एकदम तोंडाच्या इथे आपण स्ट्रॅप लावले त्याला लावलाय. मगाशी मी एक आपला गणेश मंदिराच्या इथे गेलो होतो, मला प्रॉपर आवाज येत नव्हता, वारा बिऱ्याचा आवाज येत होता. I think ह्या व्हिडिओ मध्ये असा येऊ नये, आलाच नाही पाहिजे, एवढी मेहनत करून तामझाम करून लावलाय तर. थंडी लागते रे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडीच्या दोन्ही पण लाईटी बंद आहेत. आता मी चालू करून दाखवतो. आपली मिनी फॉग लॅम्प आहे, मिनी फॉग लॅम्प आहे HJG ची आणि हे स्काउट एक्स मडडॉगची. एकदम काळोख एरियामध्ये आलोय, धुकं झालंय धुकं, थंडी लागते, थंडी थंडी, आईच्या गावात, आईच्या गावात. एकदा लाईट बंद करून दाखवतो परत तुम्हाला. This is without light, this is with light. तर बघू शकता मित्रांनो, तो ह्या लाईटीचा म्हणजे ही जी मिनी फॉग लॅम्प आहे तो मी आता गणपतीला लावला आहे, पण मी याच्या अगोदर विदाउट मिनी फॉग लॅम्प म्हणजे जे मडडॉगची माझी मोठी लाईट आहे तिच्याने ट्रॅव्हल करायचो. ओके, तर ही मी मिनी फॉग लॅम्प बंद करतो. तर याचा पण तुम्ही थ्रो बघू शकता. एकदम मस्त आहे का लाईट, एकदम मस्त आहे, वॉटरप्रूफ पण आहे. पण तुम्ही जेव्हा गाडी वॉश कराल ना मित्रांनो, तर तिच्यावरती हाय प्रेशर मारू नका. ओके,
असं मला त्यांनी काय सांगितलं नाहीये, पण मी प्रिकॉशन्स घेतलेत, कारण का माझा रेडिएटरला फटका लागला तेव्हापासून ज्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आहेत ना, ज्यांनी डायरेक्ट येऊ शकतो त्याला मी प्रेशर मारायलाच नाही सांगत वॉशवाल्याला, वरनं वरनं दिलं ठीक आहे. अपन को डर लगता है खाली फुकट कुछ खराब हो गया तो. तर मित्रांनो, ही आहे आपली सिंगल लाईटचा उजेड, जी के मडडॉग स्काउट एक्स. ओके, तर आपली सिंगलच लाईट आहे. ओके, तुम्हाला व्हिडिओ मध्ये समजत असेल तर व्हिडिओ मध्ये एवढं जज नाही करतायत, एकदा जाऊन तुम्ही प्रॉपर बघा. आता इथे दाखवतो काळोखामध्ये तुम्हाला. ओके, तर हा मडडॉगचा उजेड आहे, हा HJG mini fog लॅम्पचा. तर मित्रांनो, हा आहे छोटासा एक ओव्हरव्ह्यू माझ्या लाईटचा. ह्या लाईटला मला जेव्हा गाडी घेतली म्हणजे 3 वर्ष होऊन गेली, अजून तिने साथ तर सोडली नाही. वॉटरप्रूफ लाईट आहे, तर जर कोणाला घ्यायचे असेल, इच्छुक असेल तर घेऊ शकता. एकदम मस्त लाईट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाईट कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. जर कोणाला घ्यायचं असेल तर माझं मत आहे की तुम्ही घेऊ शकता. हा, पण तुम्ही डायरेक्ट बॅटरीला अटॅच करू नका, कारण का मी जी लावले ही लाईट एवढी, ती हार्नेस थ्रू लावले. म्हणजे एक हार्नेस येते तिला एक, जर ती ही लाईट आहे ना तर रिले थ्रू लावले. ओके, जर काय इश्यू झाला करंटचा तर तो रिले उडतो, डायरेक्ट बॅटरीवरती लोड नाही घेते लाईट. तर तुम्ही डायरेक्ट बॅटरीला अटॅच नका करू. बघू शकता उजेड आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you soon.